नमस्कार, मी बालमंदिर आणि छोटा शिशु या दोन वर्गांची वर्गशिक्षिका आहे आणि माझ्याकडे ह्याच वर्षी खूप ॲक्टिव्ह आणि खूप हुशार अशी विद्यार्थिनी आलेली आहे आणि खूप ती हुशार आहे. ती सुरुवातीपासूनच तिने जे इम्प्रेशन पाडले ना सगळ्यांवरती, ते शेवटपर्यंत तिने तसंच टिकवलेलं आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे. एका एकदा कोणतीही गोष्ट तिला सांगितली की ते ती लगेच तिला कळते आणि ती लगेच ती फॉलो करते. आणि जसं शिकवणार, मुळाक्षर असू दे, अंक असू दे किंवा इंग्लिशचं पण पूर्ण ती आता अ ते आ हा, क ते ज्ञ पण लिहिते, एक ते पन्नास अंक आणि capital letters A to Z हे सुद्धा तिला वाचन आणि लेखन याच्यासोबत ते येतं, सगळं येतं आणि अशा पद्धतीने ती खूप हुशार आहे. तिला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा पुढील वर्षासाठी. आता ती छोट्या शिशूमध्ये जाणार आहे, त्यामुळे तिला खूप खूप शुभेच्छा. आणि तिचा यावर्षी बालमंदिर या वर्गामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे, त्यामुळे आम्हाला तिचं खूप कौतुक आहे.
बोलवा तिला.
टीचर, मी तुम तुम्ही मला खूप खूप शुभेच्छा दिली ना. मला ते तुम्ही लिहायला, वाचायला, बोलायला शिकवलं ना, त्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
टीचर.
सेल्फी तुमचा आला आतमध्ये.